ना ना ही। राहुरी फॅक्टरी येथील महिलांनी अवैध दारू पकडली पोलिसांना सापडत नाही महिलांनी रंगेहात पकडून दिली पोलिसांची झाली नाचपकी राहुरी पोलिसांना दारूदंडे सापडत नाही म्हणून दारू विक्रीच्या विरोधात आक्रमक झालेल्या महिलांनी राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागात राजरूसपणे अवैध दारू विक्री सुरू असलेल्या ठिकाणी शुक्रवारी सकाळी संतप्त महिलांनी दारू विक्री करताना एका महिलेस रंगे हात पकडून पोलिसांना जे करता येत नाही ते संतप्त महिलांनी करून दाखवून पोलिसांची अबुल जनते समोर उतरवली घटनास्थळी मी ठवालदार बाबासाहेब शेळके आले असता संतप्त महिलांनी प्रश्नाचा भडीमार केला याच दरम्यान या घटनेचे छायाचित्रण करणाऱ्या जालिंदर अलाट या पत्रकाराचा मोबाईल हिसकावून घेत दमबाजी केली पत्रकारस दमबाजी करणाऱ्या पोलिसावर पोलीस निरीक्षकांनी कारवाई न केल्यास पत्रकार संघटना आंदोलन छेडणार आहेत पोलिसांच्या आशीर्वादाने सुरू असलेल्या राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागातील अवैध दारू विक्रीबाबत बाबत या भागातील संतप्त महिला आक्रमक झाल्या आहेत या संदर्भात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देऊन या भागातील अवैध दारू विक्री बंद करण्याची मागणी केली या भागातील कमी वयातील तरुण मुले दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाले आहेत यास दारूमुळे वै कमी वयातील अनेक तरुण मुले मयत झाले यापुढील काळात दारूमुळे

परंतु त्यापूर्वी पोलिसांनी अवैध दारुगुत्ते बंद ठेवण्यास सांगून निवेदन देणाऱ्या महिलांना तोंडभशी पाडण्यात आले महिलांच्या तक्रारीवरून छापा मारला परंतु येथे दारू विक्रीच होत नसल्याचा निर्वाळा पोलिसांनी दिला होता पोलिसांना दारू सापडत नसल्याने संतप्त महिलांनी दारू छापा मारून दारूधंदी पकडून द्यायचा निर्धार केला होता त्यानुसार संतप्त महिलांनी शुक्रवारी सकाळी दारू विक्री करणारे सुगंधाबाई प्रेमा पवार या महिलेस रंगे हात पकडून राहुरी पोलिसांना पाचारण केले घटनास्थळी बी हवलदार बाबासाहेब शेळके व त्यांचा एक सहकारी दाखल झाले असता संतप्त महिलांनी पोलिसांवर आग पाखड केली दरम्यान घटनास्थळी पत्रकार जालिंदर अलाट हे छायचित्रण करीत असताना बीट हवलदार बाबासाहेब शेळके यांनी मोबाईल विसकावून घेत येथे छायचित्रण करायचे नाही तुमच्यामुळे या महिला पोलिसांना आव्हान देत आहे असे म्हणून पोलिसांनी पत्रकारास दमबाजी करण्यास सुरुवात केली मोबाईल फोडण्याची धमकी दिली संतप्त महिलांनी पत्रकाराचा मोबाईल मागे द्या नाही तर तुम्हाला येथून जाऊ देणार नाही असा इशारा देताच पोलीस शिळके यांनी मोबाईल मागे देऊन घटनास्थळावरून काढता पाय घेतला यावेळी शरद साळवे लैला शेख परवीन शेख रेखा जाधव सुनीता पवार मूथ कांबळे मंगल थोरात सविता बनसोडे भूषण शेख स्वार्थाबाई जाधव जैतुन भाभी माया साठे लता जगताप अलका पठारे लता गायकवाड परिगा सरोदे अंजू पल्लवी पवार मोकळ लक्ष्मीबाई पंडित कविता साळवे आदी महिला उपस्थित होत्या सह नानासाहेब मुंडे राहुरी राहुरी फॅक्टरी येथील महिलांनी अवैध दारू पकडली पोलिसांना सापडत नाही महिलांनी रंगेहाथ पकडून दिली पोलिसांची झाली नाचककी राहुरी पोलिसांना दारू धंदे सापडत नाही म्हणून दारू विक्रीच्या विरोधात आक्रमक झालेल्या महिलांनी राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागात राजरोसपणे अवैध दारू विक्री सुरू असलेल्या ठिकाणी शुक्रवारी सकाळी संतप्त महिलांनी दारू विक्री करताना एका महिलेस रंगे हात पकडून पोलिसांना जे करता येत नाही ते संतप्त महिलांनी करून दाखवून पोलिसांची अबू जनते समोर उतरवली घटनास्थळी वीट हवालदार बाबासाहेब शेळके आले असता संतप्त महिलांनी प्रश्नाचा भडीमार केला याच दरम्यान या घटनेचे छायचित्रण करणाऱ्या जालिंदर अलाट या पत्रकाराचा मोबाईल हिसकावून घेत दमबाजी केली पत्रकारास दमबाजी करणाऱ्या पोलिसावर पोलीस निरीक्षकांनी कारवाई न केल्यास पत्रकार संघटना आंदोलन छेडणार आहेत पोलिसांच्या आशीर्वादाने सुरू असलेल्या राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागातील अवैध दारू विक्रीबाबत या भागातील संतप्त महिला आक्रमक झाल्या आहेत यासंदर्भात पोलीस निरीक्षक संजय फेंगे यांना निवेदन देऊन या भागातील अवैध दारू विक्री बंद करण्याची मागणी केली या भागातील कमी वयातील तरुण मुले दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाले आहेत यास दारूमुळे कमी वयातील अनेक तरुण मुले मैयत झाले या पूर्वी काळात दारूमुळे कोणी मृत्युमुखी पडला तर त्याची सर्व जबाबदारी राहुनी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यावर आहे व त्याचा अंत्यविधी राहुनी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांच्या दालनासमोर केला जाईल असा संतप्त इशारा राहुनी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागातील संतप्त महिलांनी दिला होता मागील आठवड्यात राहुरी पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचारी राहुरी फॅक्टरी येथील अवैध दारुगुत्त्यावर छापा मारण्यासाठी पोहोचतात परंतु त्यापूर्वी पोलीस वजी पोलिसांनी अवैध दारुगुत्ते बंद ठेवण्यास सांगून निवेदन देणाऱ्या महिलांना तोंडभोशी पाडण्यात आले महिलांच्या तक्रारीवरून छापा मारला परंतु येथे दारू विक्रीच होत नसल्याचा निर्वाळा पोलिसांनी दिला होता पोलिसांना दारू सापडत नसल्याने संतप्त महिलांनी दारू दंड्यावर छापा मारून दारू दंडे, दंडे पकडून द्यायचा निर्धार केला होता त्यानुसार संतप्त महिलांनी शुक्रवारी सकाळी दारू विक्री करणाऱ्या सुगंधाबाई प्रेमा पवार या महिलेस रंगे हात पकडून राहुल पोलिसांना पाचारण केले घटनास्थळी बीट हवलदार बाबासाहेब शेळके व त्यांचा एक सहकारी दाखल झाले असता संतप्त महिलांनी पोलिसांवर आग पाखड केली दरम्यान घटनास्थळी पत्रकार जालिंदर अलाठ हे छायचित्रण करीत असताना बीट हवलदार बाबासाहेब शिळके यांनी मोबाईल विसकावून घेत येथे छायचित्रण करायचे नाही तुमच्यामुळे या महिला पोलिसांना आव्हान देत आहे असे म्हणून पोलिसांनी पत्रकारास दमबाजी करण्यास सुरुवात केली मोबाईल फोडण्याची धमकी दिली संतप्त महिलांनी पत्रकाराचा मोबाईल मागे द्या नाही तर तुम्हाला येथून जाऊ देणार नाही असा इशारा देताच पोलीस शिळके यांनी मोबाईल मागे देऊन घटनास्थळावरून काढता पाय घेतला यावेळी शरद साळवे लैला शेख परवीन शेख रेखा जाधव सुनीता पवार मीथ कांबळे मंगल थोरात सविता बनसोडे भूषण शेख स्वार्थाबाई जाधव जयतुन भावी माया साठे लता जगताप अलका पठारे लता साळवे येलनाबाई गायकवाड परिगा सरोदे अंजू बोर्डे पल्लवी पवार रंगूबाई मोकळ लक्ष्मीबाई पंडित कविता साळवे आदी महिला उपस्थित होत्या जालिंदर आलाटसह सह नानासाहेब मुंडे राहुरी